आपला दापोली महोत्सव 2023चे भव्य उद्घाटन 21 डिसेंबर 2023 रोजी पार पडले. या महोत्सवामध्ये चवदार खाद्य जत्रा, खरेदीची रेलचेल, फनफेअर, मुलांसाठी फनी गेम, आकाश पाळणा असे अनेकविध गोष्टींची रेलचेल 31 डिसेंबर 2023पर्यंत दापोलीकरांना आणि पर्यटकांना अनुभवता येणार आहे. आपला दापोली महोत्सव नेहमीच वेगवेगळ्या मनोरंजनांच्या कार्यक्रमाचे आयोजन महोत्सवामध्ये करत असते. दररोज खाद्य जत्रा, फनफेअर बरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही या महोत्सवात करण्यात आले आहे. तसेच ज्यांना आपले वाढदिवस या महोत्सवात साजरे करायचे असतील त्यांनी आयोजकांशी संपर्क साधावा असे आवाहनही आयोजकांकडून करण्यात आले आहे. या महोत्सवामध्ये खाद्यजत्रेमध्ये अनेक प्रकारचे फूड स्टॉल उपलब्ध आहे आणि दापोलीकरांनी व पर्यटकांनी याचा आस्वादही घेतला आहे. आपला दापोली महोत्सवाचा आनंद 31 डिसेंबर 2023पर्यंत दापोलीकरांना व पर्यटकांना घेता येणार आहे.